कोणतं छान वाटतंय? ही दाजींचा आहे तसा आहे सेम. ही दाजींचा असा आहे.
आपल्या घरात असलं कपडे घेतात.
तर
कुठलं?
होय का?
थांब थांब कर असं असतंय.
पोरांचा खेळ. शाळेत जातोस का?
मोठी मम्मी बघ की काय
<laughs> तू शाळेत जातो का सांग फक्त.
फडे काही मम्मी फडे काही फडे मम्मी आहे त्याच्या.
ए टेंगे, शाळेत जातो का सांग की तू शाळेत जातो का?
अरे फडे ना
फाडू नको. हा काय शिकवते ते शाळेत?
शिकवतच
काय शिकवते ते?
मी आलो माती चालू
मॅडम असते पण ती काय शिकवते त्या? हा
फिरवायचे
हा काय
ते मन फिरवून जातात वय.
येईल म्हणे म्हणच फिरवाय शिकवते डायरेक्ट.
हा
<laughs> धरा तुझी मम्मी. हा
मी
पप्पाला आल्यावर दाखव, म्हणायचं पसंत आहे का मम्मी?
मोठी मम्मी बघ.
छान आहे तुझी मम्मी, मला आवडली. तुला आवडली का?
आवडते मला ते मला.
आवडली म्हणजे तायडी आवडत नाही तुला? बरं बघ. हा आवडते का तायडी?
हो हो
ही आवडती का तायडी आवडती?
ताई नाही यावर
तायडी नाही आवडत, ही आवडत, ही आवडती वे.
काय दिसून लागले
जाऊ नको पाऊस येतोय.
पावसाळा.
तर तुम्हाला आता दिसतच असेल की मी आले म्हणून. तर आधी स्टार्टिंगला जो क्लिप टाकली होती ना, ते आम्ही गेलो होतो फर्निचरच्या दुकानामध्ये, तुम्ही बघितलं तर काय खरेदी करायला. तर आम्ही <laughs> घराची पूजा आहे, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं, त्यासाठी काहीतरी खरेदी केलं आहे, तर तुम्हाला नंतर बघायला भेटेल. तर पूजा आहे उद्या आणि आम्ही रात्रीच आलो आहे. हां रात्री आलो असेल. तर आता आले, कोणीच नाही इथं, मी एकटीच बसले. सगळे तिकडे खाली गेले, ते सोनू पण तिकडेच गेले, हे कामावरती गेलेत कारण त्यांना आज सुट्टी नव्हती, उद्या असणार आहे ते घरी. तर आता मला जायचं आहे मला साडी आणायला, ह्यांच्यासाठी कपडे आणलेत, मला साडी नाही घेतलेली. तर जायचं आहे मला आता, बघू कधी येतोय भाऊराया माझा आणि आम्ही कधी जातोय. आवरून अशी रेडी झाले, झोपली होती मी, डोळं कसं झालं बघा माझं. आल्यापासून चाललं होतं कामं विमं पुसून वगैरे घेणं, स्वच्छ करणं. कलर नाही मारलेला कारण कलरसाठी थांबायचं आहे, कलर मारायसाठी मामाला लावायचं आहे माझ्या, आणि त्याला आता बाहेर काम आहे त्यामुळं. आणि असं चाललं आहे की तिकडच्या रूम बांधल्यानंतरच कलर वगैरे द्यायचा, ह्याला वेगळं त्याला वेगळं नको करायला, असं झालं आहे. आणि आता लवकर ह्याची साधी पूजा घालतोय, त्याचं कारण पण असं आहे की आता पावसाचे दिवस सुरू झालेत, मग त्या दुकानातनं इकडं इकडनं तिकडं करावं लागत होतं. तर इथे सामान लगेच लावून टाकायचं आहे म्हणूनसाठी लवकर साधी पूजा घालणार आहे. नंतर तिकडचं रूम वगैरे बांधल्यानंतर मोठा होम वगैरे घालतीलच ती. तर आता सगळं स्वच्छ करून ठेवलेलं आहे, जे काही सामान लागत होतं ते सामान पण आणून ठेवलं आहे इथं.
मम्मीनं मनी प्लांट लावला आणि तो छान असा आलाय पण बघा, हम्म, हातावर पडलं त्याला, असं कोंब पण असं फुटून आलंय. तर चला आता बाकी सगळी तयार झाली, आता पाहुणे रावळी सगळी उद्याच येणार आहे, ते आम्ही चाललोय लवकर. आम्ही पण होतो नव्हतो लवकर येणार, पण आलो. तर चला आता मी जाते घरी खाली आणि फोन करते, बघू आता ते कधी येतोय कधी नाही ते, कारण पावसाचं वातावरण झालंय, आपलं लवकर जाऊन लवकर यायचं. म्हणजे मागं पिशवी अडकली आणि ब्लाऊज तर ह्याचं ही झालंय ना, कानातलं अडकून फाटला वगैरे नाही आहे, पण जर वेळेस सांगावं लागतं तुम्ही मला कमेंट करचाल म्हणून. कानातला एक अडकल्यामुळं हा कापडच वेगळा आहे, ते पूर्ण गोळा झालाय. तर चला जाऊया खाली आता. इधर हमारा जुना घर आहे, वाड्या टाईप असल्यामुळं तुम्हाला असं जुनं जुनं वाटत असेल. आता सगळ्यांनी नवीन बांधायला सुरुवात केली, जसं की आमच्या चुलत्यांनी बांधलेला आहे, त्याचा पण ब्लॉग मी टाकला होता. चला आता सोनू आणि आजी काय करते दाखवते. कालवा तर आत्ताच ऐकायला येतंय. कुठे गेली मग? तर ना कामच कामच चाललंय, म्हणजे फरशा पुसणं, तांदूळ वगैरे नीट करून ठेवणं, या सगळ्या गोष्टीत विसरून गेलो की आम्हाला कपडे पण धुवायचे ते.
घर बनवलं मम्मा, मम्मा घर बनवलं, मम्मी घर बनवलं.
तर आता पावसाचं वातावरण झालं तरी पण कपडे धुवायला लागणार आहे ते. आणि सोनूच इकडे आल्यानंतर ना खेळ जसा सुरू होतो चिखलाचा मातीचा तसा सुरू झालाय. दाखवते तुम्हाला तिनं काय बनवलंय, दाखवते.
कसं घर बनवलंय? ए मोडू नकोस,
नाही मोडत, गावाकडं असलं का असंच असतं सगळीकडं.
दाखव ना.
तर बघा काय बनवलंय. आणि अवतार तर कसा केलाय तू, हा
अजून आता कसं
बघू वर, तुला लई दिवसात ना बघत असतील सगळेजण. तिकडे जा ना, माग माग कळतं का इकडं? कसला अवतार करून घेतला या. काळी पडली ना सोनू इथं आल्यापासून, बघा माझ्यासारखी झाली ना आता. कंटिन्यू उन्हात खेळत आहे, मातीत खेळत आहे, काळी तर पडणारच ना.
काय
तर चला आता त्याला फोन केला होता, तर इथं ना डोंगरावरती यात्रा आहे त्या पुढच्या, तर अजून डोंगरावरतीच आहेत ते, कधी येतात काय माहिती. कपडे धुतपर्यंत
तुडून आला का आधी दोन छोटंसं घर बनवलंय.
तू धु ना
आजच्या दिवस सात ना छोटंसं घर बनवलंय, छोटं घर बनवलंय.
गपकी. सगळ्या साईडने डोंगर डोंगर आहे, तर त्या पुढच्यावाल्या डोंगरावर यात्रा आहे ह्यावाल्या. लय पुढं पुढं चालत जावं लागतं, तेव्हा तिकडे एक मंदिर आहे आणि आहे किल्ला आमचा महिमनगडाचा किल्ला. वरती बघण्यासारखं आहे बरं का बरंच काही, तुम्हाला जर दिसत असेल ना असं ओबडधोबड तरी पण आहे बघण्यासारखं. इथनं एक मंदिर दिसत असेल बघा, झूम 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 करून दाखवते.
आहे बघण्यासारखं भरपूर काय. चला, मागच्या वेळेस ब्लॉगमध्ये दाखवला होता. मला जास्त नाद नव्हता बैलगाड्याचा, पण आता झालाय. लय लय गट पास पास केल्यामुळे त्याच्या पोटावरती. गावाकडे असलं मग असल्यावर हे सगळं आलंच, बाहेरच झोपायचं, सगळे बाहेरच झोपते ती. आणि अशा गोदड्या तर नॉर्मलच गोष्ट आहे. तुम्ही सगळे असे ब्लँकेट वापरत असलेला, आम्ही अशा गोदड्या वापरतो. हे आमचं जुनं घर आहे हा, आणि आता त्यात पसारा कमी झाला आहे, जास्त नाही राहिला. म्हणजे सगळं नॉर्मल रद्दीचं बिद्दीचं सामान पडलंय, टी व्ही वगैरे काढून नेली, मोकळं झालंय आता तसं घर. अजून होईल, हे नीट दिसत नाही. हां, अजून होईलच बरंच काय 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 निघले निघल थोडं थोडंफार राहिलं आता ते काय पोती वगैरे राहिली तेच. आणि आतमध्ये तर पॅक आहे, आतमध्ये किचन आहे, ती पूर्ण पॅकच आहे, ती नाही दाखवत कारण आता साफसफाई चालली करायची. मी बोलतच होतो तोपर्यंत पाऊस अचानकच यायला लागला, समजलं पण नाही.
मला साडी
नुसती पळापळ. आताची कपडे दाखवली होती, पुढे गेली माझी मम्मी, लगेच आतमध्ये आणून ठेवावी लागली. सगळी इथं झोपते ती पोरं, तर कपडे आता आणून ठेवलेत. आता
मोठी मोठी मम्मी.
तुझी मम्मी आहे का दुसरी?
नाही म्हण, हाय आहे.
तुझी मम्मी आहे बघा.
आपण दोघे खाली बसतो. बस खाली. बस. बघ ना.
हा बघू, गटूळ तरी आठवलंय का? ठेवलं असेल पप्पांनी, दुसरं काय नव्हतंच बाहेर. तिथं डाळ वाळत घातलेली ठेवलं का आता आणून? तिथली डाळ तीच होती का आता आणलेली? घर असतंय बघ आता. त्याला म्हटलं होतं लवकर ये म्हणून.
दीदी पावसात गेली. येतंय का रड?
तर ह्याची मम्मी बघायची तुम्हाला, पण त्याची मम्मी येत नाहीये, हाय का नाही रे?
आता मोठी मम्मी येईन की आता ही.
गेली त्याची मम्मी त्याला सोडून. कोण ही होय? हा छान आहे. करायची का मम्मी तुला ही? तुझी मम्मी तुला लय मारते ना? हा
ती ये सुंदर होत.
ए गपकी, ही ही केल्यानंतर ही नाही मारत, ही ही केल्यानंतर ही नाही मारत.
ती
दुसरी करू आपण, तायडीला बदलून टाकू.
का पप्पाला बदलून टाकूया?
<laughs> सोनूचं बोलणं बघा,
हा, कोणाला बदलून टाकूया? ताईलीला.
तायडीलाच बदलायची होय. मम्मीला तायडीच म्हणतोय
मोठ्या मम्मीला घेऊन यायची.
होय ना?
ही नाही मोठी मम्मी मालक खेळवती.
मारत नाही ना? खेळवती हो.
आम्ही मी ढकललं का?
कपडे धुवायची होती, पण पाऊस आला तर <laughs> रात्रभर वाळतेली.
हाय. आता आत्ता झालं आहे सामान घेऊन आणि झालं असं. मी मोबाईल घेतलेला असं मला वाटलं माझ्या पर्समध्ये आणि मोबाईल राहिला मम्मीच्या पर्समध्ये. झाला घोटाळा. तिथं काय मला शूट घ्यायलाच भेटलं नाही. येताना जाताना तिथं गेल्यानंतर ना पैसे काढताना बघितलं तर मोबाईलच नाही आहे. तर घरी असणार आहे म्हणलं नक्कीच. दोन एकसारखे असले त्यामुळे तो घोटाळा झाला. तर मला साडी आणली आणि ही बरी तरी आहे, तुम्हाला दाखवते एक मिनटं. तर अशामध्ये आणली आहे. ग्रीन कलरची बॉर्डर आहे. असं माझ्याकडं फक्त ना लग्नातल्या हळदीची साडी होती तीच होती फक्त पिवळी, आणि ती इतकी जाड होती ना मला ती नेसूच वाटत नव्हती. आणि ती इथंच आहे, तिकडं पण नाही आहे. तर मग असंच घेतली. चला चला कमेंट करून सांगा साडी कशी आहे. आणि तो ब्लॉगचा एंड करते इथं. मला काम करायचं आहे, मम्मी स्वयंपाक बनवते. आता नंतर ना गाणी बिणी सुरू होतील. ही लावाय आणलं आहे, काय म्हणतात, माईक, सॉरी स्पीकर. चला आता मी घेते आवरून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुढचा ब्लॉग असणार आहे जो पूजेचा, काय होतं आहे काय नाही आणि काय आणलं आहे मी, सगळ्यात महत्त्वाचं फर्निचरच्या दुकानात गेले होते मी, तर मी काय घेऊन आले तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. तर चला भेटू पुन्हा.